नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नसंच क्रमांक अकरा पाहणार आहोत, ज्यामध्ये महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांचे पूर्ण स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. त्यामुळे जर तुम्हाला पोलीस भरतीचा सराव करायचा आहे तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, त्याचबरोबर आपल्या मित्रांनी मैत्रिणींसोबत शेअर करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एक, ब्रिटिश हिंदुस्थानचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? आता मित्रांनो, ब्रिटिश हिंदुस्थानचे पहिले गव्हर्नर जनरल कोणाला म्हटलं जातं तर लॉर्ड वॉरन हेस्टिंग्ज यांना म्हटलं जातं. ऑप्शन सी आपलं उत्तर आहे. मित्रांनो, सतराशे त्र्याहत्तर साली लॉर्ड वॉरन हेस्टिंग्ज हे बंगालचे पहिले गव्हर्नर जनरल बनले. त्या अगोदर या पदाला गव्हर्नर असं म्हटलं जायचं. सतराशे त्र्याहत्तर पासून या पदाला गव्हर्नर जनरल ऑफ बेंगॉल असं म्हटलं जाऊ लागलं. म्हणजे भारतातील पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? वॉरन हेस्टिंग्ज होते. आणि मित्रांनो, खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं तर भारताचे, संपूर्ण भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते तर ते होते लॉर्ड बेंटिक. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक दोन, एअरफोर्स अकॅडमी कुठे आहे? मित्रांनो, air force academy of India याची स्थापना आहे ती एकोणीसशे एकोणसत्तर साली तेलंगणामधील दिंडीगुल या ठिकाणी करण्यात आली होती. म्हणजेच या ठिकाणी हैदराबादपासून फक्त त्रेचाळीस किलोमीटर अंतरावर ही अकॅडमी आहे. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन बी हैदराबाद. ठीक आहे, राज्य कोणतं? तेलंगणा. प्रश्न क्रमांक तीन, मिझोरमच्या राजधानीचे नाव काय आहे? मित्रांनो, मिझोरम ही सेवन सिस्टर्सपैकी एक आहे, म्हणजे सात बहिणींपैकी एक आहे, जी कोपऱ्यामध्ये सात राज्य आहेत ईशान्येला, त्या राज्यापैकी एक आहे. तर मित्रांनो, याची राजधानी आहे ती आहे ऐजवाल, म्हणजे ऑप्शन डी आपलं उत्तर आहे. तर आता या ठिकाणी पहा, शिलाँग आहे ती मेघालयची राजधानी आहे, गंगटोक आहे ती सिक्कीमची राजधानी आहे, इम्फाळ आहे ती मणिपूरची राजधानी आहे. त्याचबरोबर अरुणाचल प्रदेशची राजधानी इटानगर, आसामची दिसपूर, नागालँडची कोहिमा आणि त्रिपुराची आगरतळा या राजधानी आहेत. ठीक आहे, सेवन सिस्टरच्या राजधानी लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक चार, दोन हजार अठराचे हिवाळी ऑलिम्पिक कुठे भरले होते? आता मित्रांनो, हिवाळी ऑलिम्पिक आणि समर ऑलिम्पिक म्हणजे उन्हाळी ऑलिम्पिक असे दोन प्रकार असतात आणि दर चार वर्षांनी भरतात. म्हणजे आता या ठिकाणी पहा, दोन हजार अठराला हिवाळी ऑलिम्पिक झालं होतं, त्यानंतर दोन हजार बावीसला होईल. त्याचप्रमाणे दोन हजार वीसला उन्हाळी अधिवेशन झालं होतं, ते दोन हजार चोवीसला पुन्हा रिपीट होईल, म्हणजे चार वर्षाचं अंतर याच्यामध्ये असतं. तर मित्रांनो, दोन हजार अठराचं आहे ते कोरियामध्ये पियोंगचांग या ठिकाणी भरलं होतं, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन बी पियोंगचांग. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो दोन हजार बावीसचं बीजिंगमध्ये पार पडलं, म्हणजे चीनमध्ये पार पडलं, आणि त्यानंतर दोन हजार सव्वीसचं आहे ते मित्रांनो इटलीमध्ये होणार आहे. ठीक आहे, त्याचप्रमाणे उन्हाळी ऑलिम्पिकवर प्रश्न येतील तर ते पण पहा. दोन हजार वीसचं उन्हा उन्हाळी ऑलिम्पिक आहे ते टोकियो या ठिकाणी पार पडलेलं होतं. दोन हजार चोवीसचं आहे ते फ्रान्स या ठिकाणी पार पडेल, म्हणजे दोन हजार वीसचं जपान या ठिकाणी आणि दोन हजार चोवीसचं फ्रान्स या ठिकाणी पार पडेल. त्याचबरोबर दोन हजार अठ्ठावीसचं लॉस एंजलिस अमेरिका या ठिकाणी पार पडेल, असं आधीच ठरवून ठेवण्यात आलेलं आहे, म्हणजेच त्याचं वेळापत्रक आधीपासून तयार आहे. प्रश्न क्रमांक पाच, ग्रामसभेत खालीलपैकी कोणाचा समावेश होतो? आता मित्रांनो, ग्रामसभेची रचना आहे ती भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये आहे? भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे त्रेचाळीस बी मध्ये याची रचना देण्यात आलेली आहे.
भारतीय राज्यघटनेच्या दोनशे त्रेचाळीस बी नुसार ग्रामसभेची तरतूद आहे, म्हणजेच ग्रामसभेची व्याख्या देखील आहे. ठीक आहे, असा प्रश्न देखील येईल, ग्रामसभेची व्याख्या कोणत्या कलमामध्ये आहे, तर कलम दोनशे त्रेचाळीस बी. तर मित्रांनो ग्रामसभेचे सदस्य कोण असतात? ग्रामसभा बोलवण्याचा अधिकार सरपंचांना आहे. ठीक आहे, तर ग्रामसभेचे सदस्य असतात ते त्या गावातील सर्व नोंदणीकृत मतदार म्हणजेच प्रौढ नागरिक असतात, म्हणजेच ऑप्शन तीन अठरा वर्षावरील नागरिक जे की काय असतील, त्या गावचे मतदार असतील. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर असेल. ग्रामसभेचे सभासद कोण? त्या गावचे मतदार, नोंदणीकृत मतदार. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणाचा भारताच्या घटना समितीत समावेश नव्हता? आता मित्रांनो भारतीय घटना समिती गठीत कधी झाली? एकोणीसशे सेहेचाळीसला कॅबिनेट मिशन योजनेअंतर्गत किंवा कॅबिनेट मिशनच्या प्लॅन अंतर्गत. ठीक आहे, तर मित्रांनो त्यावेळी त्याच्यामध्ये तीनशे एकोणनव्वद सदस्य होते आणि त्यासाठी निवडणुका झाल्या त्या जागांपैकी दोनशे आठ जागा आहेत त्या काँग्रेसनं आणि त्र्याहत्तर जागा आहेत त्या मुस्लिम लीगने जिंकल्या होत्या. ठीक आहे, त्यानंतर पुढे काय झालं, मुस्लिम लीगनं घटना समितीमध्ये सहभागी होण्यास नकार दिला आणि फक्त काँग्रेसचे नेते आहेत ते घटना समितीमध्ये होते. त्यामुळे या ठिकाणी राजेंद्र प्रसाद, मौलाना आझाद आणि एस राधाकृष्णन हे घटना समिती सदस्य होते. तर मोहम्मद अली जिना हे मुस्लिम लीगचे अध्यक्ष असताना त्यांनी काय केलं, घटना समितीवर बहिष्कार टाकला, त्याच्यामध्ये सहभागी झाले नाही, त्यामुळे हे या समितीमध्ये नव्हते. म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. आता मित्रांनो या अनुषंगाने काय झालं, मुस्लिम लीगने नकार दिला होता, त्यामुळे नंतर माउंट बॅटन आला आणि माउंट बॅटनच्या योजनेनुसार काय करण्यात आलं, तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पाकिस्तानची स्वतंत्र संविधान सभा निर्माण करण्यात आली. प्रश्न क्रमांक सात, जेव्हा एखाद्या राज्यातील घटनात्मक यंत्रणा कोसळते तेव्हा राष्ट्रपतीस राज्यपालांच्या सल्ल्यानुसार डॅश डॅश कलमाखाली आणीबाणी जाहीर करता येते. आता मित्रांनो आणीबाणीचे तीन प्रकार आहेत, एक आहे राष्ट्रीय आणीबाणी, दुसरी अंतर्गत आणीबाणी किंवा ज्याला काय म्हटलं जाईल राष्ट्रपती राजवट असं म्हटलं जाईल. ठीक आहे, आणि तिसरी असते आर्थिक आणीबाणी. तर यापैकी पहा कलम तीनशे बावन्न मध्ये राष्ट्रीय आणीबाणी असते, जी परकीय आक्रमण, युद्ध किंवा सशस्त्र बंड, अंतर्गत सशस्त्र बंड या कारणास्तव लावता येते. कलम तीनशे छप्पन नुसार काय, तर एखाद्या राज्याची यंत्रणा कोसळली असेल किंवा ते राज्याचा कारभार व्यवस्थित चालत नसेल तर त्या ठिकाणी राज्यपालांच्या सल्ल्याने राष्ट्रपती राजवट लावली जाते, त्याला काय म्हणायचं, राज्य आणीबाणी. ठीक आहे, मग या ठिकाणी तीनशे छप्पन मध्ये ही तरतूद असल्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन बी तीनशे छप्पन्न. आणि कलम तीनशे साठ मध्ये काय आहे मित्रांनो, जर देशाचं आर्थिक स्थिती ढासळली असेल तर त्यावेळी आर्थिक आणीबाणी जाहीर करता येते. ठीक आहे, तर मित्रांनो भारतामध्ये आतापर्यंत किती वेळा आणीबाणी लावली गेली होती याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. प्रश्न क्रमांक आठ, ध्वनीच्या अभ्यासाचं शास्त्रीय नाव काय असतं? आता मित्रांनो या ठिकाणी एंटोमॉलॉजी असायला पाहिजे होतं. एंटोमॉलॉजी म्हणजे काय, कीटकांचा अभ्यास. ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे काय, खगोलशास्त्राचा अभ्यास. ऑर्निथॉलॉजी म्हणजे काय, पक्षीशास्त्राचा अभ्यास. तर ॲकॉस्टिक म्हणजे काय, ध्वनीचा अभ्यास. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर असेल ऑप्शन सी ॲकॉस्टिक म्हणजे ध्वनीचा अभ्यास. ठीक आहे, प्रश्न क्रमांक नऊ, चंबळ नदीच्या काठावर कुठले शहर वसलेले आहे? मित्रांनो चंबळ नदी आहे ती मध्य प्रदेशामधून उगम पावते आणि राजस्थान आणि मध्य प्रदेशची सीमा बनवत पुढे जाऊन यमुना नदीला मिळते. चंबळ ही यमुना नदीची उपनदी आहे. तर तिच्या काठावर चित्तोड, कोटा, बुंदी, सवाई माधोपूर, करौली आणि धौलपूर आणि धौलपूर इत्यादी शहर आहेत. म्हणजे या ठिकाणी पर्यायामध्ये कोणता आलेला आहे? कोटा आलेला आहे. म्हणजे ऑप्शन सी कोटा राजस्थान हे शहर चंबळ नदीच्या काठावर आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो चंबळ नदी आहे ती यमुना नदीची उपनदी आहे जी मध्य प्रदेशामध्ये उगम पावते आणि राजस्थान आणि मध्य प्रदेशची बाउंड्री बनवून यमुना नदीला जाऊन मिळते. ठीक आहे. तर मित्रांनो सांगितल्याप्रमाणे पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी आपण एक सराव प्रश्नपत्रिका संच घेऊन आलो आहोत, ज्यामध्ये दहा प्रश्नपत्रिका आहेत आणि त्यांची किंमत आहे फक्त एकोणपन्नास रुपये. म्हणजे एक प्रश्नपत्रिका आपल्याला फक्त चार रुपये नव्वद पैशांना मिळते. तर मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला प्रश्नपत्रिका, त्यासोबत त्याची उत्तरपत्रिका आणि सर्व प्रश्नांची स्पष्टीकरणासह उत्तर मिळत आहेत. त्याचबरोबर एक ओ एम आर शीटसारखी उत्तरपत्रिका मिळते, ज्याचा वापर आपण झेरॉक्स मारून सराव करण्यासाठी करू शकतो. तर मित्रांनो हे सर्व आपल्याला फक्त एकोणपन्नास रुपयांना मिळणार आहे. आणि मित्रांनो सरावाचा किती फायदा होतो हे सर्वांना माहीत असेल, त्यामुळे जर तुम्हाला हे प्रश्नपत्रिका संच घ्यायचे असतील तर काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम अकाउंटची लिंक दिलेली आहे, कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी, तर या लिंकवर क्लिक करून आम्हाला टेलिग्रामवर संपर्क करायचा आहे आणि आमच्याकडे डेमो प्रश्नपत्रिका मागायची आहे, जी तुम्हाला अगदीच फ्री दिली जाईल. आणि त्यानंतर ती प्रश्नपत्रिका तुम्हाला योग्य वाटली तर तुम्ही प्रश्नपत्रिका संच देखील विकत घेऊ शकता, तेही फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये. संबंधित क्रांती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बारा, भारतात पहिल्यांदा केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपद भूषवणारी महिला कोण होती? आता मित्रांनो या ठिकाणी प्रश्न महत्त्वाचा आलेला आहे. सर्व महिला महत्त्वाच्या आहेत. विजयलक्ष्मी पंडित पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या बहीण आहेत आणि महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल, त्याचबरोबर संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेमध्ये अध्यक्ष म्हणून निवडल्या जाणाऱ्या पहिल्या भारतीय महिला या देखील विजयलक्ष्मी पंडित आहेत, म्हणून ह्या महत्त्वाच्या आहेत. ठीक आहे. राजकुमारी अमृत कौर मित्रांनो या भारतातील पहिल्या कॅबिनेट मंत्री होत्या. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या कॅबिनेटमध्ये त्या आरोग्यमंत्री म्हणून कार्यरत होत्या. म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. भारतातील पहिल्या महिला कॅबिनेट मंत्री कोण आहेत? राजकुमारी अमृत कौर. खातं कोणतं होतं? आरोग्यमंत्रीपद. ठीक आहे. सरोजिनी नायडू पहा भारतातील पहिल्या महिला राज्यपाल, त्याचबरोबर काँग्रेसच्या अध्यक्ष बनणाऱ्या पहिल्या भारतीय महिला. ठीक आहे. त्याचबरोबर सुचेता कृपलानी कोण आहेत मित्रांनो? आता सुचेता कृपलानी यांच्याबद्दल माहित करून घ्यायचं झालं तर त्या भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री आहेत आणि मित्रांनो त्या उत्तर प्रदेश राज्याच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री आहेत. आता प्रश्न कसे येतील? तर महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल विजयलक्ष्मी पंडित, काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष सरोजिनी नायडू किंवा संयुक्त प्रांताच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? सरोजिनी नायडू. त्याचबरोबर भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या किंवा उत्तर प्रदेशच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? सुचेता कृपलानी. ठीक आहे, असे प्रश्न येऊ शकतात. प्रश्न क्रमांक तेरा, गडचिरोली जिल्ह्यातील मार्कंडा देवस्थान कोणत्या नदीच्या तीरावर आहे? आता मित्रांनो प्रश्नपत्रिका गडचिरोली जिल्ह्याची नाहीये तरी पण त्याच्यावर प्रश्न आहे पहा, कारण महत्त्वाचं आहे. हे काय भगवान शंकराचं देऊळ आहे किंवा मंदिर आहे, देवस्थान आहे. तर या ठिकाणी हे आहे ते गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी जिल्ह्यामध्ये सॉरी चामोर्शी या गावामध्ये वैनगंगा नदीच्या काठावर आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन सी वैनगंगा. ठीक आहे, गाव कोणतं विचारलं तर चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. ठीक आहे, याला मित्रांनो मिनी खजुराहो असं देखील म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी स्वराज्य पक्षाचे संस्थापक कोण होते? मित्रांनो स्वराज्य पक्षाची स्थापना आहे ती चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू यांनी एक जानेवारी एकोणीसशे तेवीस रोजी केली होती. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे या ठिकाणी कोण आलेलं आहे? चित्तरंजन दास, ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. या ठिकाणी मोतीलाल नेहरू असा देखील पर्याय असू शकतो, ते देखील आपल्याला लिहिता आलं पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो याचे पहिले अध्यक्ष कोण बनले होते? चित्तरंजन दास बनले होते. आणि पहिले सचिव कोण बनले होते? मोतीलाल नेहरू बनले होते. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पंधरा, बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झाली? मित्रांनो बनारस हिंदू विद्यापीठ किंवा याला आपण काय म्हणतोय बी एच यू याची स्थापना आहे ती चार फेब्रुवारी एकोणीसशे सोळा रोजी मदन मोहन मदन मोहन मालवीय यांनी केली होती. म्हणजे ऑप्शन डी पंडित मदन मोहन मालवीय हे आपलं उत्तर असणार आहे. तारीख काय होती? चार फेब्रुवारी एकोणीसशे सोळा. कुठे केली होती मित्रांनो? वाराणसी, उत्तर प्रदेश. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सोळा, एका सांकेतिक भाषेत मोहरीला गुलाब म्हणले, गुलाबाला बटाटा म्हणले, बटाट्याला मिरची म्हणले, मिरचीला मोहरी म्हणले, तर व्हॅलेंटाईन डेला सांकेतिक भाषेत मैत्रिणींना काय देता येईल? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, व्हॅलेंटाईन डेला आपण काय देतो? गुलाब देतो. आणि या ठिकाणी गुलाबाला काय म्हटलं गेलेलं आहे? बटाटा म्हटलं गेलेलं आहे. आता या ठिकाणी गुलाबाला बटाटा म्हटलं म्हणजे या ठिकाणी आपण काय देणार आहे? बटाटा देणार आहे. म्हणजे ऑप्शन सी बटाटा आपलं उत्तर असेल. कोणी बटाटा देणार आहे का? देणार असाल तर कमेंटमध्ये सांगा. प्रश्न क्रमांक सतरा, दूध लिटर तर काय मीटरमध्ये मोजले जाईल? आता मित्रांनो दूध लिटरमध्ये मोजलं जातं, सोनं आहे ते तोळा किंवा अंशमध्ये मोजलं जातं, कापड आहे ते मीटरमध्ये मोजलं जातं. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. गहू किलोमध्ये आणि वीज आहे ती वॅट, किलोवॅट आणि मेगावॅटमध्ये मोजली जाते. ठीक आहे, प्रश्न क्रमांक अठरा, श्यामने सरळ व्याज दराने बँकेत दहा वर्षांसाठी पाच हजार रुपये ठेव ठेवली असता दाम दुप्पट होण्यासाठी व्याजदर काय राहील? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, दहा वर्षाची ठेव ठेवलेली आहे किती? पाच हजार रुपये. आणि दाम दुप्पट व्हायचे म्हणजे किती व्हायला पाहिजे? पाच हजार दुप्पट व्हायला पाहिजे म्हणजे दहा हजार व्हायला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी पाच हजार मुद्दल होतं तर व्याज किती असणार आहे? दहा हजार वजा पाच हजार म्हणजे पाच हजार रुपये व्याज झालं पाहिजे. आता मित्रांनो या ठिकाणी दहा वर्षामध्ये पाच हजाराचे दुप्पट होण्यासाठी म्हणजे पाच हजार रुपये व्याज होण्यासाठी किती दर असायला पाहिजे असं या ठिकाणी विचारलेलं आहे. मग या ठिकाणी सरळ व्याजाचं सूत्र काय असतं? सरळ व्याज बरोबर म द क भागिले शंभर. या ठिकाणी म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर, क म्हणजे कालावधी आणि शंभर भागिले शंभर. मग या ठिकाणी सरळ व्याज आपल्याला दिलेलं आहे किती? पाच हजार रुपये सरळ व्याज आहे, बरोबर मुद्दल पाच हजार गुणिले कालावधी दहा गुणिले दर, दर किती आहे प्रश्नचिन्ह, दर माहीत नाही आपल्याला, भागिले शंभर. आता या ठिकाणी पहा शून्याला शून्य गेले, मग काय राहिलं? पाच हजार बरोबर पन्नास गुणिले दहा गुणिले एक्स. मग एक्स बरोबर काय असेल? एक्स बरोबर पाच हजार भागिले हे पन्नास गुणिले दहा भा-, गुणाकारातून भागाकारात जाईल. ठीक आहे, म्हणजेच पाच हजार भागिले पन्नास गुणिले दहा. या ठिकाणी शून्याला शून्य गेला, शून्याला शून्य गेला, शून्याला शून्य गेला, शून्याला शून्य गेला, पाच भागिले पन्नास, पन्नास भागिले पाच बरोबर किती? दहा. म्हणजेच प्रश्नचिन्ह बरोबर दहा येतं. म्हणजे या ठिकाणी दर काय असेल? दहा टक्के इतका दर असेल. म्हणजेच आता आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन ए, दहा टक्के दराने दहा वर्षामध्ये पाच हजारचे दाम दुप्पट होईल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, एकशे सव्वीस भागिले चौदा गुणिले नऊचा वर्ग वजा त्रेपन्न बरोबर एक्सचा वर्ग, तर एक्सची किंमत किती? आता मित्रांनो या ठिकाणी हे सहज सोडवता येईल. या ठिकाणी बॉडमासचा नियम वापरायचा. काय बॉडमासचा नियम आहे? भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. ठीक आहे, सुरुवातीला कंस, नंतर भागाकार, नंतर गुणाकार, नंतर बेरीज, नंतर वजाबाकी, याप्रमाणे क्रम असला पाहिजे. मग या ठिकाणी भागाकार सुरुवातीला करूया. भागाकार किती आहे? एकशे सव्वीस भागिले चौदा बरोबर नऊ गुणिले नऊचा वर्ग किती? एक्क्याऐंशी वजा त्रेपन्न बरोबर एक्सचा वर्ग. मग आता एक्क्याऐंशी गुणिले नऊ बरोबर किती? म्हणजे नऊचा घन किती येतो? सातशे एकोणतीस. सातशे एकोणतीस वजा त्रेपन्न बरोबर एक्सचा वर्ग. मग एक्सचा वर्ग बरोबर किती? सातशे एकोणतीस वजा त्रेपन्न बरोबर सहाशे शहात्तर. मग एक्सचा वर्ग सहाशे शहात्तर, तर एक्स बरोबर किती? वर्गमुळात सहाशे शहात्तर. आणि मित्रांनो आपल्याला तीसपर्यंतचे वर्ग पाठ असलेच पाहिजेत. मग सहाशे शहात्तर कितीचा वर्ग आहे? सव्वीसचा वर्ग आहे, म्हणजेच एक्स बरोबर सव्वीस येणार आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन बी सव्वीस. एक्सची किंमत आहे सव्वीस. प्रश्न क्रमांक वीस, एका व्यक्तीने एक हजार एकशे चाळीसला घड्याळ विकल्यास पाच टक्के तोटा झाला, तर तेच घड्याळ पाच टक्के नफा कमवण्यास किती रुपयास विकावं लागेल? आता मित्रांनो पाच टक्के तोटा झाला म्हणजे घड्याळ कितीला विकलं गेलेलं आहे? पंच्याण्णव टक्के किमतीला विकलेलं गेलेलं आहे. ठीक आहे, पंच्याण्णव टक्के किंमत बरोबर किती आहे याचं? एक हजार एकशे चाळीस. मग आपल्याला किती पाहिजे? पाच टक्के नफा पाहिजे, म्हणजेच शंभर अधिक पाच एकशे पाच टक्के पाहिजे, म्हणजेच एकशे पाच टक्के बरोबर किती? एक्स मानू. मग आता एक्सची किंमत काढण्यासाठी काय करायला लागेल? हे एकशे पाच इकडे जाईल, गुणाकारामध्ये होईल, म्हणजेच एक्स बरोबर एक हजार एकशे चाळीस गुणिले एकशे पाच भागिले पंच्याण्णव. आता एक हजार एकशे चाळीस गुणिले एकशे पाच किती होतं? एक लाख एकोणीस हजार सातशे. ठीक आहे, एक्स बरोबर एक लाख एकोणीस हजार सातशे भागिले पंच्याण्णव, भागाकार किती येतो? एक हजार दोनशे साठ येतो. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन सी एक हजार दोनशे साठ रुपये. इतक्या किमतीला जर ते घड्याळ विकलं तर पाच टक्के फायदा होणार आहे. ठीक आहे, किंवा नफा होणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर जर तुम्हाला प्रश्नपत्रिका संच विकत घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट लिंकवरून, कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी या लिंकवरून आमच्याशी संपर्क करा. तुम्हाला डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्रीमध्ये दिली जाईल आणि जर तुम्हाला ती आवडली तर तुम्ही आमच्याकडून प्रश्नपत्रिका संच विकत देखील घेऊ शकता. तर मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांचा सराव हा व्हिडिओमार्फत करायचा आहे, व्हिडिओमध्ये प्रश्नोत्तर स्पष्टीकरणासह पाहून करायचा आहे, तर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर अपलोड करण्यात आलेले व्हिडिओ आणि इतर अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावेत यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.